आणि भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सीमेवर 9 अँटी ड्रोन सिस्टीम या तैनात केल्या जाणार आहेत. पंजाब मंत्रिमंडळानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. सीमेवर 9 अँटी ड्रोन सिस्टीम या तैनात केल्या जाणार आहेत. हायटेक सिस्टीमद्वारे सीमेवर लक्ष ठेवलं जाईल आणि पंजाब सीमेवर पहिल्यांदाच अँटी ड्रोन यंत्रणा ही तैनात केली जाणार आहे. आपल्याला अपडेट देतोय सोमेश कोलगे. सोमेश.
दीपक, या बातमीचं एक वेगळं महत्व आहे. त्याचं कारण सर्वसाधारणपणे संरक्षण सज्जतेच्या बाबतीत केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा विषय येत असतो, परंतु राज्य सरकारही आता आपापल्या जबाबदाऱ्या घेण्यासाठी सरसावलेल्या दिसत आहेत आणि पंजाबच्या कॅबिनेटनी निर्णय घेतलाय. पहिल्यांदा 9 अँटी ड्रोन हायटेक यंत्रणा या पंजाबच्या सीमेवर तैनात केल्या जाणार आहेत, जेणेकरून पाकिस्तानकडून कुठल्याही प्रकारे जर ड्रोन हल्ला झाला तर त्याला ताबडतोब प्रत्युत्तर ऑटोमॅटिकली तिथे दिलं जाईल.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्या पंजाबच्या सीमेवर 9 अँटी ड्रोन सिस्टीम आता तैनात करण्यात येणार आहेत. पंजाब सरकारनं हा एक मोठा निर्णय घेतला आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.